राज्य सरकार मार्फत शतकोत्तर सुवर्णोत्सवी सॉरी परत म्हणतो पर राजर्षी शाहू महाराजांची आ... राजर्षी शाहू महाराजांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती साजरा होत आहे राज्य सरकार मोठ्या धूमधाम पद्धतीने ती साजरा करीत आहे परंतु हे करत असताना ज्या शाहू राजांनी शेतकऱ्यांच्यासाठी प्रचंड काम केलं त्या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन सुद्धा गेल्या वर्षी शेतकऱ्यांना उसाचे पैसे मिळालेले नाहीत ज्या शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्यासाठी एवढं काम केलं त्या शाहूराजांच्या जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी भूमीन होत आहेत त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आणि सरकारनं मध्यस्थी केल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे शंभर रुपये द्यावे त्या मागणीसाठी शाहू महाराजांचं जनक स्थळ ते शाहू महाराजांची स्मृतीस्थळ या ठिकाणी शेतकऱ्यांची दीडशे पोरं घेऊन सव्वीस जून रोजी शाहू जयंतीला सकाळी आठ वाजता कैफियत यात्रा घेऊन मी कोल्हापूरला जाणार आहे कागल ते कोल्हापूर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं एक प्रचंड असं आंदोलन केलेलं आं होतं आणि त्या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं मागणी होती ती मागील वर्षी तुटलेल्या उसापासून उसा एफआरपी देऊन सुद्धा कारखान्यांना जो फायदा झालेला आहे त्या फायद्यातला हिस्सा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे किमान चारशे रुपयाची आमची मागणी होती आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दोन हजार तेवीसला जेव्हा पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग मी रोखून धरला होता जवळपास दहा तास त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली शाहू महाराज त्या ठिकाणी आणले होते कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी मध्यस्थी केली आणि या सगळ्यांच्या मध्यस्थीमुळं असं ठरलं की ज्यांनी तीन हजारपेक्षा जास्त पैसे दिलेले आहेत त्यांनी अजून पन्नास रुपये शेतकऱ्यांना द्यायचे आणि ज्यांनी तीन हजार रुपयेपेक्षा कमी पैसे दिलेले आहेत त्यांनी शंभर रुपये प्रतिटन शेतकऱ्यांना द्यायचे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखानदारांनी जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारची हमीपत्र दिलेली होती त्या संदर्भातला प्रस्ताव ऊस हो। दर नियंत्रण समितीच्या संमतीसाठी म्हणून अनेक कारखान्यांनी पाठवले आहेत काही कारखाने अजून पाठवायचे राहिलेले आहेत परंतु सरकारची ही जबाबदारी होती पुढाकार घेऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे देण्याचे परंतु सरकारने टाळाटाळ केले दरम्यानच्या काळामध्ये मुख्यमंत्री जेव्हा कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले होते तेव्हा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना निदर्शन केली तर अक्षरशः गुन्हेगारांना वागणूक द्यावी त्या पद्धतीनं पोलिसांनी पट्ट्यानं झोडपून काढलं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असते त्या त्या गुन्ह्यावर त्या गुन्ह्यासाठी आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्याची आवश्यकता हो नाही त्यांना पोलीस स्टेशन मध्ये जामीन द्यावा परंतु केवळ निदर्शन केली त्यामुळं त्यावर त्यांच्यावर जी कलम घातली होती त्या कलमानुसार तो गुन्हा सिद्ध झाला असता तरी सुद्धा तीन महिन्यापेक्षा जास्त शिक्षा होऊ शकत नाही अशी कलम होती पण तरी सुद्धा स्वाभिमानी जे कार्यकर्ते आठ दिवस पोलीस कस्टडीमध्ये राहिले कोर्टाने त्यांना पोलीस कस्टडी दिली पीशी दिली अशा प्रकारचा सुवर्ण महोत्सवी आमची संकल्पनाच अशी आहे की शाहू महाराजांचं सुवर्ण महोत्सवी जयंती आणि कल्पियत ऊस उत्पादकांनी शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांची ही संकल्पना आमची आहे दीडशे वर्ष आहेत त्यामुळे दीडशे लोक त्याच्यासाठी आम्ही टी शर्ट तयार केले दीडशे लोक चालत असतील त्याच्यापेक्षा जास्त असतील पण कमी असणार नाही ना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शब्द देतात आणि ते जर सुईस्कर विसरतात आम्ही मी मगाशी सांगितलं कुणाकडे न्याय मागायचा ज्या गुन्ह्यासाठी सात वर्ष ज्या कलमामुळं सात वर्षापेक्षा कमी शिक्षा होणार आहे ते कलम असून सुद्धा जर का आमचे कार्यकर्ते आठ आठ दिवस जर का पोलीस कस्टडीमध्ये राहत असतील तर आता न्याय व्यवस्थेवर जर कसा विश्वास ठेवायचा आणि कुणावर विश्वास ठेवायचा तो शब्द पाळण्याची सोबद्धी त्यांना शाहू महाराजांनी द्यावी यून ही कैपियत घेऊन ही यात्रा सव्वीस जूनला सकाळी आठ वाजता कागज वरण निघणार ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनेल ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका जनतेचा बुलंद आवाज जनहितवादी न्यूज